गुरु आले माझ्या गावा, अंधारात लाविला दिवा. गुरु आले माझ्या गावा, अंधारात लाविला दिवा. गुरु आले माझ्या गावा, अंधारात लाविला दिवा. कसा दिवा लावला गुरुनी? देहरूपी. माणसाचा देह म्हणजे एक अंधार आहे आणि अंधाररूपी देहामध्ये दिवा लावायचं काम कोण करतं तर गुरु. म्हणून आधी आधी गुरुला वंदावे, मग पुढे साधन साधावे. आधी गुरुला वंदावे, मग पुढे पाऊल टाकावे. आधी गुरुला वंदावे, मग पुढे साधन साधावे. आधी आधी गुरुला वंदावे, मग पुढे पाऊल टाकावे. आ गुरु आले माझ्या घरा, चुकविला बैला मोरा. गुरु आले माझ्या घरा, चुकविला बैला मोरा.
गुरु आले माझ्या घरात, चुकविला बैल मोरा. कोणता बैल चुकवला गुरुनं? रागरूपी अहंकारी माणसामध्ये राग नावाचा जो बैल आहे आणि ह्या रागरूपी नावाच्या बैलाला जर थांबवायचं असेल तर गुरु करायचं. म्हणून आधी आधी गुरुला वंदावे मग पुढे साधन साधन. गुरुला वंदावे मग पुढे पाऊला टाकावे.
आधी गुरुला वंदावे मग पुढे साधन साधावे. आधी आधी गुरुला वंदावे मग पुढे पाऊल टाकावे.
गुरु नामावतील कानात येऊन फिरले त्रिनयनात. गुरु नाम वतील कानात येऊन भिडले मग हृदयात. बघा आज ह्या ठिकाणी गुरुमंत्र गुरुमार्ग झाला, गुरुचा मंत्र कानी पडला, देह पवित्र झाला, मोक्ष पदाची जागा मिळाली. पण कधी? जेव्हा गुरुचे बीज मंत्र कानात पडतात तेव्हा, आहे का नाही? गुरुविना सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी गुरु असता पाठी राखा, इतराची लेखा कोण करी. गुरु जर आपल्या पाठीचा राखणदार असला काळजी करायची नाही, केसाला धक्का लागत नाही. का? गुरुचं पाठबळ आणि गुरुने दिलेल्या मंत्रात एवढी ताकद असते, भल्या भल्या संकटाला मात होईल एवढी. म्हणून नाहीतर बघा माणूस आपल्याला बरंच गुरु होते ते जीवनात येऊन. कोणतं कोणतं ऐका आता, दारू.